दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik शहरात चोरी आणि टवाळखोरीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात टवाळखोरी वृत्तीच्या आहारी जात असल्याने पालकांमध्ये चिंतेचे वातावरण दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर आडगाव पोलिसांनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे. बांधकाम साईटवरील साहित्य चोरी करणाऱ्या अट्टल गुन्हेगारांना पोलिसांनी ताब्यात घेतले. आडगाव police स्टेशन हद्दीमध्ये बांधकाम साहित्य चोरी जाण्याचे प्रमाण वाढले होते. त्या अनुषंगाने police पथकाला गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की नांदूर नाका परिसरात बांधकाम साहित्य चोरी करणारे इसम येणार आहे. या पार्श्वभूमीवर police पथकाने सापळा रचून आरोपी नामे श्याम कुचेकर व रोहित तुंबडे यांना शितापीने ताब्यात घेतले. याचबरोबर गुन्ह्यातील चोरी गेलेला मुद्देमाल, दोन ग्राइंडिंग मशीन, एकशे पन्नास किलोग्रॅम वजनाच्या स्टीलच्या एम एम आकाराच्या बॉक्स रिंगा, सहाशे किलोग्रॅम वजनाच्या स्टीलचे बारा एम एमचे लोखंडी रॉड असा एकूण शेहेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त पंचवटी विभाग पद्मजा बडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक सचिन खैरनार, सहाय्यक police निरीक्षक निखिल बोंडे, गुन्हे शोध पथकाचे police उपनिरीक्षक Pravin Daingade, A S I Suresh Narwade, police हवालदार दादासाहेब वाघ, police हवालदार डापसे, police हवालदार देवराम सुरंजे, police हवालदार शिवाजी आव्हाड, police हवालदार निलेश काटकर, police अंमलदार सचिन बहीकर, निखिल वाकचौरे, दिनेश गुंबाडे, अमोल देशमुख, वाल्मिक पाटील, महिला police अंमलदार वैशाली महाले यांच्यासह पथकाने केली आहे. भावेश बागुल, दक्ष न्यूज, nashik.